हाय फ्रेंड्स, परत एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज आमच्या घरी उडदाचे पापड बनवतात.
उ आहे.
पिऊ मध्ये मध्ये बोलते बघा काय. हे बघा, आई आणि पिऊ बस इथं पापड लाटायला, मला देतच नाही लाटून. आणि इथं मम्मी पापड कुटते.
मावशी पापड काय पापड लाटतोय.
लागते. हे बघा.
त्या
मम्मी आली, मम्मी.
मम्मी आली.
आयु, पापड वाळत घालिये.
हा?
ये हे सुकवूये पापड.
हो, इकडे पापड सुकवतोय.
पापड सुकतोय.
गेणारे आणि ठावलंय.
मी पापड सुकवतोय.
आणि जाम काम करत, पिऊ नाही करत. थोडेसे चार पाच लाटली आणि गेली ना बाबू.
हा.
तर पापड लाटून झालेला आहेत. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.